नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. राज्यात भाजपाने आतापर्यंतची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भाजपाने पहिल्यांदाच एकशे बत्तीस जागावर विजय मिळवला आहे. महायुतीला मिळालेल्या यशानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चेला जोर आला आहे. त्याचबरोबर विद्यमान मुख्यमंत्री Eknath Shinde कायम राहणार की Devendra fadnavis यांना पुन्हा संधी मिळणार याकडे लक्ष सगळ्यांचेच लागले आहे. राज्याच्या मुख्यमंत्री पदाबाबत नवी माहिती समोर आली आहे. ती म्हणजे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने दणदणीत यश मिळवलंय. या विजयात भाजप सर्वाधिक उमेदवार निवडून आले, त्या पाठोपाठ शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले आहे. सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळे भाजपाचे नेते त्यांच्यात मुख्यमंत्री होणार असल्याचा दावाही करण्यात येत आहे. मात्र ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पर्यटन राबवण्याचा भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं नियोजन असल्याचं वरिष्ठ सूत्राने माहिती सांगितली आहे. तसेच भाजपाच्या या निर्णयामागे काही महत्त्वाची कारणे असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्रीय एन डी ए मजबूत ठेवणार असल्याची गरज आहे असंही त्यांनी सांगितले. त्यामुळे भाजप पक्ष मित्रपक्षांवर अन्याय करत नाही हा मेसेज देण्याचा प्रयत्न सुरू आहे. एन डी एमध्ये शिवसेना चौथ्या सर्वात मोठा पक्ष आहे, तर इतर राज्यातील मोठ्या विजयीनंतरही भाजपाच्या केंद्रात सर्वोच्च नेतृत्वाने अनपेक्षित निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.